आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
जिल्हा शासकीय रुग्णालयातील रुग्णांना भेटण्यासाठी आता नातेवाईकांना पास बंधनकारक. सोमवारपासून अंमलबजावणी, जिल्हा रुग्णालयाने काढले आदेश. कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसह उपचारातील अडचणी टाळण्यासाठी प्रशासनाचा निर्णय. जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आंतररुग्ण विभागात दाखल रुग्णांना भेटण्यासाठी आता रुग्णांच्या नातेवाईकांना पास दिले जाणार आहेत आणि एकावेळी एकाच नातेवाईकाला भेटण्यासाठी परवानगी मिळेल. पास जवळ असल्याशिवाय रुग्णांना भेटता येणार नाही. तसेच रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनाही आता गणवेश, ॲप्रन, ओळखपत्र अनिवार्य करण्यात आले आहे. या निर्णयाची सोमवारपासून म्हणजे दोन सप्टेंबरपासून कडक अंमलबजावणी करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर तानाजी लाकळ यांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी कोलकाता येथे प्रशिक्षणार्थी डॉक्टर मुलीवर अत्याचाराची घटना होती. त्यानंतर वैद्यकीय महाविद्यालयातील सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला होता. शासनाने वैद्यकीय महाविद्यालयासह जिल्हा रुग्णालयातील सुरक्षेबाबत कडक धोरणे अवलंबण्याचा निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर रुग्णालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना गणवेश, ॲप्रन, ओळखपत्र बंधनकारक करण्यात आले असून अनोळखी व्यक्तींना रोखण्यासाठी रुग्णांच्या नातेवाईकांनाही पास देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात धाराशिवच्या जिल्हा शासकीय रुग्णालयानेही संबंधित विभागांना शनिवारी आदेश जारी केले आहेत. त्यानुसार या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक तथा जिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी लाकळ यांनी काढलेल्या आदेशात म्हटले आहे की, जिल्हा रुग्णालयात दाखल होणाऱ्या रुग्णांची संख्या वाढली असून रुग्णांसोबत नातेवाईकही मोठ्या प्रमाणात येत आहेत. तसेच रुग्णांना भेटायला येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. परिणामी रुग्णालयातील वाढत्या गर्दीमुळे स्वच्छता कामात व रुग्णसेवा देण्यात अडचण निर्माण होत आहे. रुग्णसेवा सुरळीतपणे सुरू राहण्याच्या दृष्टीने गर्दीचे नियंत्रण करणे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे दोन सप्टेंबरपासून रुग्णालयात येणाऱ्या रुग्ण नातेवाईकांसाठी रुग्णालयातून दिलेल्या पासनुसारच प्रवेश देण्यात यावा. तसेच कर्तव्यावर उपस्थित राहतेवेळी रुग्णालयीन अधिकारी व कर्मचारी यांनी I card व गणवेश परिधान केले असतील तरच त्यांना प्रवेश देण्यात यावा. नियमांचे काटेकोर पालन करण्यात यावे, अन्यथा रुग्णसेवेमध्ये बाधा निर्माण झाल्यास आपणाविरुद्ध प्रशासकीय कार्यवाही करण्याबाबत संबंधित यंत्रणेला कळवण्यात येईल याची नोंद घ्यावी. एकावेळी एकालाच प्रवेश. जिल्हा रुग्णालयात प्रवेश देताना गर्दी नियंत्रित राहण्यासाठी प्रशासनाने एकावेळी एकाच नातेवाईकाला प्रवेश पास देऊन प्रवेश देण्याचा निर्णय घेतला आहे.
Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.